Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे MBBS BDS साठी अशी करा choice filling. Okay, second round मध्ये 100% मिळणार तुम्हाला कॉलेज. या व्हिडिओमध्ये आपण बघणार विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो पटकन Next Step Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं, कारण या चॅनलवरती देखील तुम्हाला सर्व अपडेट दिली जातात. ओके, तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आमच्यासोबत पेड काउन्सिलिंग करायचे असेल बघा MBBS, BDS, BMS, BHMS, physiotherapy, BSc नर्सिंगसाठी, तर मात्र विद्यार्थी मित्रांनो 1999 प्लस GST या फीसमध्ये देखील तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी Next Step Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऍप्लिकेशनला डाउनलोड करू शकता. काउन्सिलिंग जॉईन करताना काही प्रॉब्लेम येते विद्यार्थी मित्रांनो तर तुम्ही या ठिकाणी 9699999, एक मिनिट, 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता. I am interested in paid counselling. Okay, किंवा तुम्हाला जर काही डाऊट येते तुम्ही ते सुद्धा विचारू शकता. ओके, तुम्हाला ऍप्लिकेशनची लिंक देण्यात येईल बघा, तुम्हाला या नंबरवरती मेसेज करायचा, ऍप्लिकेशनची लिंक देण्यात येईल, तिथून डायरेक्टली काय करायचं, जॉईन करायचं. मात्र 1999 प्लस GST या फीसमध्ये जॉईन करू शकता. ओके, तर आता विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे बघा. ओके, तुम्हाला तुमची कॅप राऊंड 2 साठी MBBS BDS साठी choice filling कशी करायची, जेणेकरून तुम्हाला 100% या ठिकाणी काय होणार, कॉलेज अलॉटमेंट होणार. थोडक्यात दाखवतो विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी बघा, KG Somaiya medical college आहे बघा मुंबईचा, MBBS round 1चं NEET 2025चं closing Cutoff या ठिकाणी दिलंय. ओपनचं दिलंय, OBCचं दिलंय, SCचं दिलंय, STचं दिलंय, SCBCचं दिलंय, VJचं दिलंय, NTBचं दिलंय, NTCचं दिलंय, NTDचं. आता ह्या कॉलेजला किती SML वरती अलॉटमेंट झाली या सगळ्या गोष्टी कॅटेगरी यामध्ये सांगितल्या. त्यानंतर ऑल इंडिया रँक कितीवर अलॉटमेंट झालंय हे पण सुद्धा तुम्ही याच्यात बघू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जर SML या ठिकाणी, ओके, तुमची जर कॅटेगरी जनरल असेल समजा, ओपन असेल, ओके, तुमचं SML समजा थोडक्यात 2668 असेल, ओके, तर तुम्हाला या ठिकाणी 100% अंदाज येऊन जाईल आमचा नंबर देखील सेकंड राऊंडला या ठिकाणी 100% लागू शकतो. ओके, कारण पहिल्या राऊंडचा जो SML आहे, क्लोजिंग SML 2666 आहे आणि तुमचं SML 2668 असेल तर तुम्हाला अगोदरच माहीत पडून जाणार आमचा नंबर इथेच लागणार. ओके, त्यानंतर तुमची ऑल इंडिया रँक सुद्धा बघू शकता, 33,910 वरती अलॉटमेंट झाली ना, तुमची जर ऑल इंडिया रँक 33,000 33,912 असेल तर तुम्हाला माहिती आहे, सेकंड राऊंडला 100% मला कॉलेज भेटणारच आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, हा अनालिसिस कसं करायचंय हे मी तुम्हाला सांगतोय आणि आपण अनालिसिस कसं केलंय तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो अगोदरच माहित असायला पाहिजे की आपल्याला कॅप राऊंड 2 मध्ये देखील कोणता कॉलेज भेटू शकतो. ओके, या गोष्टी जर तुम्हाला पहिलेच माहित पडताय तर तुम्ही या ठिकाणी जर प्रॉपर चॉईस फिलिंग करताय तर तुम्हाला या ठिकाणी काय होतो, कॉलेज कोणतं मिळतो हे पण तुम्हाला माहित होते आणि चांगल्या त्या चांगल्या कॉलेजला या ठिकाणी प्रिफरन्स देता येतो. कारण तुमचं जर प्रिफरन्स चुकला मित्रांनो आणि तुम्हाला जर 100 मार्क जरी असले तर या ठिकाणी चुकीचा कॉलेज अलॉट होतो. मित्रांनो, जर जॉईन करायचं असेल तर Next Step Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून 1999 मध्ये जॉईन करू शकता. अटल बिहारी, ओके, या कॉलेजचं सुद्धा बघू शकता, कॅटेगरी वाईज आणलंय अनालिसिस करून तुमच्यासाठी. SML, all India rank सगळ्या गोष्टी दिलाय. त्यानंतर बघा, तेरणा मेडिकल कॉलेज नवी मुंबईचा आहे बघा, ओपनच्या कॅटेगरीचा सगळा डेटा यामध्ये दिलाय, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आता हे सगळं पेड युजरसाठी आहे, पण तुम्हाला जर तुमची काउन्सिलिंग स्वतःहून करायची असेल मित्रांनो तर हा डेटा कसा अनालिसिस करायचा मी तुम्हाला सांगतोय. ओके, आमच्या टीमने खूप एवढी मेहनत घेऊन तुमच्यासाठी या ठिकाणी काय केले, सगळे अनालिसिस केले. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं, सर्व पहिले बघा 2025 ची सिलेक्शन लिस्ट आहे बघा तुमची कॅप राऊंड 1 ची MBBS BDS, ती सिलेक्शन लिस्टला डाउनलोड करायची. डाउनलोड केल्यानंतर यामध्ये बघा, आता यामध्ये बघा इथे कॉलेजचं नाव आहे बघा GSMC Mumbai. मग हा कॉलेजला कॅटेगरीज ओपनचा कॅन्डिडेटला बघा या ठिकाणी सीट अलॉटमेंट झालेली. ओके, तर बघा स्टुडंटचं नाव आहे बघा आरव. ओके, आणि हा काय त्याचा या ठिकाणी सिरियल नंबर आहे बघा, हा काय त्याचा SML. तर मग आता बघायचंय ह्या कॉलेजला सर्च करायचंय, हे बघा सगळे दिसत आहे. तर मग ओपनच्या कॅन्डिडेटला लास्ट कॅन्डिडेट किती ऑल इंडिया रँक, ओके, किती ऑल इंडिया रँक वरती अलॉटमेंट झाली हा डेटा काढायचा आहे. Okay, last candidate, okay, last candidate कितीवर ऍडमिट झालाय हा डेटा काढायचा आहे. त्याचा किती SML आहे हा डेटा काढायचा आहे एवढा, आणि तो कॉलेज कोणता आहे आणि त्याची कॅटेगरी कुठली. आता बघा मी हे काय माहिती का, याच्यावरून पहिला कॅन्डिडेट आहे ज्याला सीट अलॉटमेंट झाली, तुम्हाला शेवटचा कॅन्डिडेट बघायचा आहे, या लिस्टमध्ये अनालिसिस करायचंय आणि या ठिकाणी काय बघायचंय मित्रांनो, शेवटचा कॅन्डिडेट बघायचा आहे. या लिस्टमध्ये सगळे कॉलेजचे तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, अनालिसिस करायचंय. आणि जर तुमच्याकडून अनालिसिस करणे शक्य होत नसेल मित्रांनो तर घाबरून जायचं नाही, Next Step Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. यामध्ये बघा सगळे गोष्टी तुमच्या प्रॉपर अनालिसिस करून दिलाय. ओके, कॅटेगरी वाईज किती SML वरती, किती ऑल इंडिया रँक वरती कोणतं कॉलेज भेटले, या सगळ्या गोष्टींचं एकामध्ये काय प्रॉपर अनालिसिस मित्रांनो तुम्ही बघू शकता. आणि याची जी PDF आहे आपल्या Next Step Academy च्या ऍप्लिकेशन मध्ये आपण दिलेली बघा, तुम्ही जर जॉईन करताय मित्रांनो तर जॉईन करून घ्या. ओके, तुम्हाला त्यासोबत तुमची प्रिफरन्स लिस्ट सुद्धा आम्ही बनवून देणार आहे आमच्या हाताने. ओके, आमच्या हाताने आम्ही तुम्हाला लिस्ट सुद्धा देणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी प्रॉपर काउन्सिलिंग करू शकता. जर जॉईन करायचं असं असेल मित्रांनो तर 1999 प्लस GST या फीसमध्ये जॉईन करून घ्या. जॉईन करण्यासाठी Next Step Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. काही प्रॉब्लेम येते तर 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.